चार गावात ऐंशी ते नव्वद लाखाचा निधी पुणे महानगरपालिकेने कामांसाठी दिलेला आहे. पण मागील इंजिनियर रमेश पाटोळे आणि चालू इंजिनियर देशमुख साहेब यांनी जी कामं केल्यात आम्हाला, जी नांदोशी गावात त्यांनी जी विकास कामं केली असेल ती फक्त आम्हाला दाखवण्यात यावी. मी बजबळकर साहेबांना गेले आठ महिने झाले आता फॉलोअप घेतोय, पण बजबळ ते पाच महिने तुम्ही आल्या त्याच्यापासून आधीपासून मी फॉलोअप घेतोय.
मला पाचच महिने झाले इथं आलो.
देशमुख साहेबांना माहीत असेल, त्यांना दक्षता विभागाने पण पत्र दिलेले कामं दाखवण्यासंदर्भात.
हा, मग असं सांगा. हा तुमचा वैयक्तिक विषय आहे, ह्या मीटिंग मधला विषय नाही आहे.
वैयक्तिक विषय नाहीये माझा, वैयक्तिक विषय नाहीये.
ज्यांनी कामाची तक्रार केली होती ते माही फाईल दक्षताला गेली, दक्षताने तपासली, त्यात कुठलाही काय दोष आढळून येत नाही.
हा, कुठले काही दोष आढळले नाही.
तरी पूर्वीच्या इंजिनियरनी काम केलेलं आताच्या इंजिनियरला दाखवा म्हणतात.
नाही, ते विषय तिकडे पाठवलं पत्र आपण
हा,
ऐका ना, आत्ताच्या इंजिनियरनी पण तीच कामं केलेली आहे आणि आधीच्या इंजिनियरनी पण तीच कामं केलेली आहे.
पाटोळ्यांना बोलवून घेतलं.
उगाच कामं झाली नाही आणि बोगस बिलं काढलेली आहेत. दक्षता विभागाने चौकशी केली सगळ्या गोष्टीची, पण कामं अजून दाखवली नाहीये. फक्त कामं कागदपत्रांवर दाखवलेली आहे.
दक्षताने काम केलेलं आहे म्हणूनच शेरा दिलाय. दक्षताने कुठेही त्रुटी काढली नाही, काम केलं नाही, चुकीचं बिल दिलंय.
मग काम केलेलं आहे तर दाखवा ना, काम केलं असेल तर दाखवा.
तर
आपण
आमचं म्हणणं तेच आहे.
तर हा विषय
आपण हा विषय बिल्डिंगला घेऊ, साहेबांच्या पुढे घेऊ,
काय होत नाही सर, मी बिल्डिंगला साहेबांना जाऊन आलो, कोणी काय करत नाही, हा विषय घेत नाही.
कारण का हा आता सिरियस विषय आहे.
हा तो जुना विषय, जुन्या अधिकारी.
जुना विषय नाही, हा लेटरचा विषय. आत्ताची पण जी मागच्या वर्षी कामं झालेत ना, पत्र मी डायरेक्ट निमंत्रण घेऊन आलो सगळ्यांना, सगळ्या अधिकाऱ्यांना, की ज्यांनी आम्हाला ही कामं दाखवा त्यांना आम्ही एक लाख रुपये बक्षीस देणार.
त्यांचं एक पत्र येतं का आम्हाला द्या.
जे कोणी जे
आम्हाला पण एक देऊन ठेवा.
कोणतेही अधिकारी असू दे, कोणत्याही अधिकाऱ्यांनी फक्त आम्हाला ती कामं दाखवा येऊन, आम्ही एक लाख रुपये बक्षीस त्यांना देणार रोख रक्कम.
ठीक आहे, बघू.
बघा आता तरी बघा, गेले पाच महिने झाले बघितलं नाही तुम्ही, आता तरी बघा येईल. आता इथून पुढे पण या अशीच कामं चालू राहणार.
वाघमोडे साहेब आणि देशमुख साहेब याच्या पाटोळे यांना हे करून त्यांना दाखवा काम.
पत्र पाठवलं कालच साहेब त्यांना.
त्यांनी पाच महिन्यांनी पत्र पाठवलंय.
पत्र पाठवून दे पाटोळे यांना बोलू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.